पण घेऊन इकडे. आता आपलं पार्सल आपण शेपूकडे घेतलं जाऊ.
कसे आहे खतरनाक. हो का, 7 नंबर एकदम क्वालिटीचं कारवडा आहे. दोन्हीला पण 6-6 महिने आहेत, म्हणजे अजून 3 महिन्यानंतर हे यायला होतील. फर्स्ट टाइम कालवडा त्याची. नमस्कार, मी Mayur Misal, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे आपण, आजचा आपला वाढदिवस आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. वाढदिवसानिमित्त मी चाललो माझ्या मित्राकडं. मित्रांनो आपल्याला खास बेत केला आहे, तो पण बिर्याणीचा. त्याच्यासाठी त्याचं आमंत्रण आहे, ते स्वीकारायला मी तिकडे चाललो आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. काय काय होतं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला तर जाऊया आपण आपल्या जर्नीमध्ये. नदीचा भाग हा पूर्ण परिसर नदीचा आहे. एकदम हिरवगार सगळीकडे बघा तिकडे. हे बघा, पाणी एकदम थोडं आलंय. ह्या साईडला पण बघा, हा सगळा नदी जवळचा परिसर. कशी वाटली आमच्याकडची नदी नक्की सांगा. तुमच्या इकडे पण आहे नदी, कमेंटमध्ये नक्की सांगा आपल्याला. थोडासा शॉर्टकट घेतला मित्रांनो, डायरेक्ट हायवेने जे जायचं, थोडंसं शॉर्टकट ना आता आम्ही जात आहोत. मामा गाडीला फास्ट चालवते. दमान दमान, ही टर्न लय डेंजर आहे. दमाने घे गाडी घसरल. बर्थडे इथं साजरे व्हायचा. काय ना मित्रांनो, थोडासा एन्जॉय करतोय. आता बर्थडेची पार्टीच करायची आहे म्हणल्यावर काय, आजचा दिवस तर थोडासा एन्जॉय करू द्या राव.
असल्या मधल्या वाट्यानं जायचं आले बा मित्रांनो. कसली झाडे आहे, काय झाडी काय डोंगर. आमच्या डोंगर नाही, नुसती झाडे आहे. झाडी बघा तुम्ही, शेवग्याची बाग.
डोंगर.
डोंगर नाही रे, ते हिरीचा उपसा आहे. भलताच आम्ही शॉर्टकट घेतलाय मित्रांनो, कारण हायवे न जायला जवळ नव्हतं, त्याच्यामुळं भेटल तिथनं भेटल तिथनं शॉर्टकट मारलाय. शॉर्टकट मारून मित्राकडे जायचंय आपल्याला. बने रहे व्हिडिओ के साथ. हो, काहीतरी येते का एन्जॉय. काय गवत आहे द्राक्षाच्या बागेत. जरा कच्चा रोड लागलाय, जरा म्हणजे बराच म्हणावा लागेल. काय ना सवय झाली आपल्याला, कारण आपल्या रोडला पण असंच चालू आहे सगळं. त्याच्यापेक्षा आपला रोड घाण आहे. हे बघा मित्रांनो, केळीची बाग. म्हणजे मस्त परिसर वाटायला लागला इथला एकदम. करमणूक पण जाम व्हायला लागली. थोडासा कच्चा रोड आहे. आता फक्त ड्रायव्हर मित्र आपला फोर व्हीलर चालू झाला, टू व्हीलर नाही जमली म्हणजे विषय अवघड होईल. पाडू नको भावा कुठे तेवढं झालं. जाऊया दमा दमानं. हे बघा असा रोड लागला आता. हे पण खेड्यापाड्यात तुम्हाला असरच रोड बघा भेटणार. तर भरपूर कष्ट घेऊन आपण चिखला चौंदाण्याचा आला बरं का डांबरीला. आता ह्याच्यात ना अजून किती लांब आहे काय माहित. ह्याच्या आधी एकदा आलोय पण अंधारात आलो होतो इकडं. दिवसा चाललो इथनं. डॉगेश बाईनं रोड अडवलाय आपला, लंगडा लागे गाडीच्या मागे पळून झाला काही विषय आता. आबाळ पण लय आले बा मित्रांनो. आबाळ आपल्याला जाताना दिसलं नाही माहित झालं, नाहीतर घरी थंड वाजत जावं लागतं. आले. दिसलं म्हणजे विषय अवघड. बघा इकडं पाऊस किती जास्त आहे. इथे.
आरामात आरामात घे, गाडी नको ताणू. ते बघा मित्राच्या घरापाशी आलोय आता, म्हणजे थोडक्यात कसं म्हणजे आता लागला गाडी ताणायला की बाबा. सगळे टर्निंग उजवीकडे, डावीकडे, डावीकडे आलोय आपण आपल्या मित्राजवळ. आता काय करतोय बघू तरी, बहुतेक मशीनला वैरण काढायला काय की. त्याला पण आपल्यासारखाच नाद आहे, गुणाला गुण मिळते तर म्हणल्यासारखे झाले. चला जरा आपल्या मैत्राचा गोटा बघू. हा आपला मैत्र प्रजय पवार. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं, याला पंढरपूरचा व्हिडिओ टाकला होता. हे आपला जिगरी आणि तिकडे एक जिगरी आहे. हे ना इकडे भाऊ.
चला तर आपले जनावर बघू आता.
चला. आता आपल्या मित्राच्या कोट्यावरच तुम्हाला सगळं दाखवतो त्याचं वैभव थोडक्यात, त्यानं काय काय करून ठेवलंय काय काय नाही बघू.
चला.
हे बघा असं काम आहे एकट्याच्या जीवाला. म्हशी तर दाखवतो किती आहे त्या. आणि आपल्या म्हशीचा ब्रँड ह्याच्यापासूनच तयार झालेला आहे, म्हणजे ह्याच्या मसरांपासून इथून नेलेल्या म्हशी आहेत आपण. तर हे गाडा घेऊन चाललाय त्यानं. या आधी मशीनला सगळी वैरण इसकटू आणि मग आपला पुढला कार्यक्रम करू. वैरण बघून पळत यायला लागली की तो भाऊचं लष्कर आले, लष्कर सगळं पाठीमाग. ह्या बघा ब्लॅक ब्लॅक डायमंड.
ब्लॅक लष्कर,
खरंच घ्यावं लागतं रे शिंगावर.
हे गप रे तो, या चल. बघा एकदम क्वालिटीच्या रेड्या बिड्या तयार करायला त्याला नाद लय मशीनचा खतरनाक आहे. हे बघा आपली गोदाबाई ह्या म्हशीच्या रेडी बघा. हिला आम्ही हत्ती म्हणतो, हत्ती. आणि राधीची आहे आपली मोठी, ती ह्या म्हशीच्या आलेल्या, ह्या म्हशीची रेडी आहे ती. म्हशी मारत नाही तर कुठल्याच.
आपली कुठली जनावर मारत नाही.
असला मोठा हलगट बघून मारतील काय तुला? हटके बाई, हाती मारते काय रे? काय शिंग लागलाय हो. मला धरतो गाडवा. ऐक
मुली आहे गेले.
हे बघा, ही हत्ती आणि हातीला भ्यायला लागलाय. ही छोटा हाती आहे. हा. हे असं सगळं आपल्या मित्रांनी केलंय बघा.
तर आपल्याकडं मग मित्रांनो एकदम क्वालिटीचे हे आहेत बघा कारवडा.
म्हशी. म्हैस.
ह्या कालवडी आता हे पाचव्या महिन्यात पडले आणि ते पलीकडची पण पाचव्यात आहे. म्हणजे जर कोणाला पाहिजे असेल तर क्वालिटीचे आपल्याकडं हे भेटतील. आपल्या मित्राचा नंबर देतो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, त्या लिंकवर त्या टच करून तुम्ही. आणि विशेष म्हणजे ह्याच्यावरती बघा 7 नंबरचा आकडा ह्याच्या माथ्यावरती ह्या तांबड्या कारवडाच्या. आणि सिमेंट पण एकदम क्वालिटीची भरली त्याने ह्याच्यात. जर कोणाला पाहिजे असतील, ऐक मारते का काय, तर त्यांनी मित्राला संपर्क साधा आपल्या. एकदम जातीवंत कारवड तुम्हाला भेटतील आपल्या मित्रापाशी. हो का, 7 नंबर एकदम क्वालिटीचं कारवड आहे. दोन्हीला पण 6-6 महिने आहेत, म्हणजे अजून 3 महिन्यानंतर हे यायला होतील. फर्स्ट टाइम कालवडा त्याची. ही रेडी आम्ही पारगावून आणली होती, म्हणजे इथून 165 किलोमीटर जाऊन.
मोर कशी बघते बघ मोबाईल. कोणती केला का? म्हैस म्हणलं रेडी. बाय आली मोबाईल.
पारगावर आणली आम्ही त्या पारगावर.
हा.
पारगावून आणलेले आम्ही. त्या व्यापाऱ्यानं आमचं 2000 बुडवलं.
2000 रुपये दिले होते त्यांना.
एवढ्या लांब जाऊन त्यानं आमच्यावर विश्वास ठेवला नाही, आमचं ॲडव्हान्समध्ये दिलेलं
कुंतलगिरी काय?
कोणतरी गिरी का?
बुडवून टाकलं.
कुंतलगिरी पुढं 5-6 किलोमीटर
कुठे जवळ?
कोणतेलगिरीच्या बी लांब पुढे गेलतो.
लांब पुढे.
पण काय क्वालिटी काय
किती लागू आहे?
आता भरले ABS Armada, ह्याला बी ABS Armada आणि वर्ल्ड वाईड शायर
हा.
कासला लागले ते बघ आता.
आयर शायरचा आहे.
हा हा
ते त्याचं मात्र रेकॉर्ड नव्हतं ते आपलं. त्याला बी भारीतलंच भरलंय, आरमाडाच भरले.
हा.
म्हणजे तिन्हीला बी आरमाडाच भरले एकाच वर्ल्ड.
27,000 लिटर.
24,000 लिटर दूध.
24,000.
आणि आपली गोदी ही जी येणार. होय प्रजय,
आरमाडा जे आहे वाढवून येतो.
होय प्रजय, आपली गोदी हिचीच आहे की.
हा, सिंहासन भरलं हिला, ABS सिंहासन, पायप सिंहासन सॉर्टेड.
बर बर बर. असा नाद लागतो मित्रांनो.
हिला रेडी पण
हा
अरे त्या डांगडोडीची हो का अशीच होती मग गाई.
हा, आता या काळ्याला कुठलं भरलंय मला? काहीच भरले.
आरमाडा ABS Armada.
बर बर बर. किती दिवस झाले याला बघ?
परवा तर भरलं.
बर बर. ऐक, जनावर मस्त सांभाळली, पण ही जरा खराब झाली. तिला पण जरा हे कर.
हे पण भरले परवा.
बर बर बर. ती दोन संघ भरली ती. मग रेड्या काय टॉप आहे त्या बघ.
एक नंबर टॉप आहे ते.
आपल्या घरचे दोन रेड्या आहेत, मग तिथे देऊ.
हा.
एक आणि एक हाती.
हे जे एक आणि ते जे. हा हा हा, हत्ती पलीकडे ती आहे. तिला आम्ही हत्ती म्हणतो. चला आता ती राहिली ना वैर ना मग.
अशी सेवा करायला लागते रे गांडो. असा आडवा धर ना मोबाईल. काय करा वजन?
हा, चिरमुर एवढं बी नाही.
बर बर, पाठ चालतोय मला फक्त.
खाली हॅट.
येतो. सगळं भाऊचं जिथले तिथे नियोजन आहे. आता वाल चालू केला, हौदात पाणी भरायचं चालू झालंय. खाते ते निवांत पाणी पिते ते, आतमध्ये पाहिजे तितकं हिंडते ती. असं मित्राचं नियोजन आहे बघा, मस्त एकदम. पटांगणा किती मुक्त गोटा कसा असावा तर असा असावा मित्रांनो. खायला प्यायला किती पाहिजे तितकं काय त्यांना इथं. हे बघा, इकडं पण जाळे आहे पूर्ण. काय पाहिजे ते इकडं पण फिरतेल्या. इकडं पण पूर्ण जाळे आहे. हे बघा, अशा खात्या ते आता पाणी प्यायला लागले. हे बघा, आले बघा. ह्याला म्हणा नियोजन. तिकडं वरती पण आहे बघा सगळं. म्हणजे मसरांना फिरायला जितकं पाहिजे तितकं आहे इथं. पूर्ण सगळीकडे कडून एक दोन दोन एकरा जाळे आहे पूर्ण याला. असा लाल भडक सुक.
लाल भडक आणि आयटम कडक.
हे असं बोलतोय बघा, म्हणून ह्याला कुठं नेत नाही मी. आबरू खायचं खोबरं करतोय.
हे धर बाबा, टेस्ट काय बिर्याणी बनवली.
तर मित्रांनो, आपल्या मित्रानं आपल्यासाठी एवढा खास बेत केला होता, त्यासाठी आपण एवढा लांब आलतो आपल्या मित्रासाठी. तर हे बघा कसा लाल झणझणीत रस्सा केलाय. त्याच्याबरोबर खायला संग मकाची भाकर आहे. हे बघा कांदा, इकडं सुकं केलंय, इकडं बिर्याणीचा वेगळाच बेत आहे आणि बघा हे बेवडं वेगळंच आहे, तोंड दाखवू देना गेले. चला आता मित्रांनो, ताव हाणताव ह्याच्यावरती जरा.
स्प्राईट बिराईट दाखव.
तुझी स्प्राईट पी तूच. चला घ्या वाढून आता, मस्त मध्ये खाता. यो गंगाराम, धन्यवाद मित्रा. लाईक करा, Share करा, सबस्क्राईब करा तर विसरूच नका मित्रांनो.
Thank you. नंबर दे तुझा. आपण घेऊया इकडे. आपला पाचला आपण शिकू पुढे जाऊ.
कशी आहे खतरनाक बिर्याणी एकदम.
बिर्याणीला टॉपचे बनवली बरं. सगळे बनवून कसं काय.
वाव खतरनाक. या मित्रांनो रस्सा प्याला.
ओके.
मित्रांनो, मस्त एकदम जेवण झालं आता. आता मित्रांनो, हे बघा, आमून घातले भिजायला मसरांना, दाखवतो तुम्हाला. आता हे आमून ह्या मशीनला सोडायचं, ठेवायचं खायला. ह्या मशीनला किती भारी सवय आहे बघा. खालून आता नुसतं हाकललं तर वर येऊन त्यांच्या त्यांच्या दावणीला थांबल्या. आपण लई बांधून टाकल्या ह्यांना. आता ह्यांची धार काढून दूध डेअरीला वाढलं जाईल आणि तिथंच आपले ह्या ब्लॉगचा पण शेवट होईल. तर आता मित्र धार काढताना तुम्हाला थोडासा व्हिडिओ दाखवतो. हे आमच्या खेड्याकडची लाईफ अशी आहे बघा. म्हणून म्हणतो आम्ही, काय सांगू राणे आम्हाला गाव सुटना. हे उगाच वाक्य म्हणत नाही ते असं. ह्याच्यात लय आनंद आहे हो, लय आनंद आहे का नाही मॅडम? हो, काय म्हणते? चला, आता मित्र धार काढल. ह्याच्या एकट्याच्या जीवाला एवढा ताण आहे बघा. कमीत कमी म्हशी किती आता प्रजा आपल्याकडे सगळ्या? त्यातला आता सध्या दुधाचे दोन चालू आहेत या, बाकी सगळ्या गाभण आहेत मित्रांनो. हिनं तर आमून संपवलं पण लगे लगे हो. चला मित्रांनो, व्हिडिओचा शेवट करू आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. चला, व्हिडिओ बंद करतो. बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.